जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ ramdasswami यांनी रचलेल्या manacheshlok याचा भाग 15वा, श्लोक क्रमांक 141 ते 150. जय जय रघुवीर समर्थ. म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आ कळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. आपल्या वागण्यात, विचारात, आचारात, प्रयत्नात जो कोणी समाजात वंद्य असेल, विचारी असेल, त्याच्या मार्गदर्शनाने वाटचाल करावी. गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय पुढची वाट बिकट असते आणि आत्मिक बळाची शक्ती अहंभावामुळे मिळत नसल्याने गुरुशिवाय तरुणोपाय नाही. कळेना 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 कळेना, ढळेना ढळे संशयोही ढळेना, गळेना गळेना अहंता गळेना, बळे आकळेना मिळेना मिळेना. अज्ञानामुळे मनात ठाण मांडून बसलेले विकल्प सहजी निघून जात नाहीत. त्यांच्याविषयीच्या खरे खोटेपणाच्या शंका फिटत नाहीत. अहंकार, दंभ, गर्व मनातून निघत नाहीत. प्रयत्नपूर्वक माहीत करून घ्यायचा प्रयत्न केला तरी एकाकी अवस्थेत अज्ञानाशिवाय काहीच मिळत नाही. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना, परीक्षे विणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. अडाणीपणाने माणसाला उमजत नाही. अविचाराने, अज्ञानाने चुकलेल्या गोष्टींना हित वा अनहित होते हेही समजत नाही. विचार आणि तरतम भावाच्या कसोटीवरच भक्तीचे नाणे व गुरुची प्राप्ती हे नाणे बांधलेले आहे. या जगात सत्य काय, खोटे काय याचे विचारांशिवायच ज्ञान असणे कोणालाही शक्य आहे. जगी पाहता साचते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमे भ्रमे भ्रांती अज्ञान हे सर्व मोडे.
वरवर पाहता या जगात सत्य काय आहे ते शोधल्याशिवाय सापडणार नाही. निष्ठापूर्वक केलेल्या प्रयत्नांनीच ते सापडू शकते आणि असे निर्धारपूर्वक झालेले सततचे प्रयत्न देवाच्या सन्निध येतात. त्याचवेळी मनातील भ्रम, विकल्प, अज्ञान, अंधकार हे सर्व मोडून पडतात आणि दृढभक्तीचा प्रयत्नांचा विजय होतो. सदा विषयो चिंतिता जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मास आला. विवेके सदा स्वस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. नेहमी ऐहिक इच्छा आणि आकांक्षा, विषय वासनांचा विचार करून अडाणीपण, दंभ आणि ताठरपणाचा मनात उदय होतो. विचारीपणाने आपल्या स्वतःमधील गुणदोष घडणाऱ्या घटनांद्वारे योग्य अयोग्यतेचा विचार करूनच ओळखावे, कारण स्वभाव हा जन्मतःच चिकटलेला नसून तो भोवतालची परिस्थिती आणि होणाऱ्या संस्कारानेच ठरतो. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी. पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधून पाहे. जे अकस्मात आलेले काळ संकट आपल्यासमोर दिसते ते जसे अकस्मात येते तसेच काळाच्या ओघात निघूनही जाते. यापुढेही येणारी दुःख संकटे याप्रमाणेच येतील आणि जातील, पण संत सहवास आणि देवाची प्राप्ती मात्र साधनेने, परिश्रमाने शोधूनच मिळवावी लागते. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना. तया एक रूपासी दुजे न साहे, मना संत अनंत शोधून पाहे. सुखदुःख, कर्म अकर्म, प्रारब्धातील घटना अपरिहार्य आहेत. त्या टाळू म्हणता टाळता येत नाहीत, आपोआप जात नाहीत, दूर होत नाहीत. त्या जीवनाचा एक भाग म्हणूनच स्वीकाराव्या लागतात. पण मनाच्या आणि देहबुद्धी अहंकाराने जीव सहजी स्वीकारत नाही. सुख असताना दुःख सावत नाही आणि दुःखामुळे सुख लाभत नाही. अशा चमत्कारिक अवस्थेत संत सहवास आणि परमदयाळू परमेश्वराला शरण जाण्याशिवाय दुसरा मार्ग उरत नाही. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता क्षीणली वेदवाचा. विवेके तदाकार होऊ निराहे, मना संत अनंत शोधून पाहे.
साधनेमुळे साध्य होणारे योगी यांनी वर्णिलेले ब्रह्म निराकार आहे. त्याला आकार नाही, ते अविनाशी आहे, ते नष्ट होत नाहीत हे वैद्यांनी वारंवार सांगितलेले आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी नैनम छिंदती शस्त्राणी नैनम दहती पावकः या उक्तीत वर्णन केलेलेच आहे. त्या निराकार ब्रह्माची उपासना अवघड असली तरी गुरुजवळ आपल्या विचारीपणाने आणि गुरुने दाखवलेल्या वाटेने जाऊन या उपासने साधनेद्वारा अनंत ब्रह्माची प्राप्ती करणे सोपे होते. जगी पाहता चर्म लक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञान चक्षी निरक्षे, जनी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधून पाहे. वरवर असणाऱ्या ऐहिक दृष्टीला हे ब्रह्म दिसणार नाही. ज्ञानोपासनेतही ते मिळवले तरी राखून ठेवता येणार नाही. अभ्यासाने आणि सततच्या परिश्रम साधनेने या निर्गुण निराकार ब्रह्माची प्राप्ती करून घेऊन तेच परमदयाळू भगवंताचे अधिष्ठान आहे हे फक्त गुरुसंगतीनेच साध्य होते. नसे पीत ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही, म्हणे दास विश्वासता मुक्तीलाहे, मना संत अनंत शोधून पाहे. निर्गुण निराकार असलेले ब्रह्म निरामय आहे. त्याला रंग नाही. काळा, पांढरा, निळा अशा रंगाने ते दाखवता येणार नाही. म्हणून गुरुमार्गावरील विश्वासाने त्याची प्राप्ती करणे या एकाच विश्वासाने व दृढ निश्चयाने या त्रिकालाबाधित सत्याची म्हणजेच अनंताची जाणीव होणे शक्य आहे. जय जय रघुवीर समर्थ.